राष्ट्रीय महामार्गावर वाढत्या अपघातांची संख्या आणि त्यातील बळी रोखण्यासाठी रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. यापुढे बांधा, वापरा, हस्तांतरित करा मॉडेल अंतर्गत रस्ते बांधणाऱ्या कंत्राटदारांना अपघात झाल्यास जबाबदार धरले जाणार असून त्यांना मोठा दंड आकारला जाईल. रस्ते वाहतूक आणि महामार्ग सचिव व्ही. उमाशंकर यांनी दिलेल्या माहितीनुसार मंत्रालयाने बीओटी दस्तऐवजात बदल केले आहेत. यापुढे कंत्राटदार अपघात व्यवस्थापनासाठी जबाबदार असतील. जर कंत्राटदाराने बांधलेल्या राष्ट्रीय महामार्गाच्या एखाद्या विभागात, विशेषतः 500 मीटरच्या परिसरात एका वर्षात एकापेक्षा जास्त अपघात झाले तर कंत्राटदाराला 25 लाख रुपये दंड आकारला जाईल. पुढच्या वर्षी त्याच ठिकाणी पुन्हा अपघात झाल्यास दंडाची रक्कम वाढवून 50 लाख रुपयांपर्यंत जाईल. मंत्रालयाने देशभरात 3500 अपघात प्रवण क्षेत्रे चिन्हांकित केली असून या निर्णयामुळे कंत्राटदार रस्ते सुरक्षित ठेवण्यासाठी तातडीने सुधारणा करतील अशी अपेक्षा आहे. देशातील रस्ते अपघातांची आकडेवारी अत्यंत गंभीर आहे, ज्यामुळे हे कठोर पाऊल उचलणे आवश्यक झाले. संपूर्ण भारतातील सर्व रस्त्यांवर दरवर्षी अंदाजे 1,80,000 जणांचा मृत्यू होतो. राष्ट्रीय महामार्ग हे देशातील एकूण रस्त्यांच्या केवळ 2% असले तरी अपघाती मृत्यूंमध्ये त्यांचा वाटा 30 टक्क्यांपेक्षा जास्त आहे. अपघातांमध्ये दुचाकीस्वार आणि पादचारी यांच्या मृत्यूचे प्रमाण सर्वाधिक आहे. महाराष्ट्रात 2024मध्ये महामार्गावर 36,084 अपघात झाले असून यामध्ये 15,335 जणांनी आपले प्राण गमावले आहेत. 2023मध्ये देशात एकूण 4,44,000 अपघाती मृत्यू झाले. हा आकडा 2022च्या तुलनेत 3.1 टक्क्यांनी अधिक आहे. गेल्या दशकात अपघाती मृत्यूंमध्ये सुमारे 11 टक्क्यांची वाढ झाली आहे. अतिवेग, चुकीचे वाहन चालवणे, हेल्मेट आणि सीटबेल्ट न वापरणे तसेच इतर वाहतूक नियमांचे उल्लंघन ही अपघातांची प्रमुख कारणे आहेत. मात्र आता रस्त्यांच्या बांधणीत आणि देखभालीत त्रुटी आढळल्यास थेट कंत्राटदाराला दंड ठोठावून महामार्ग मंत्रालय रस्त्यांची गुणवत्ता वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत.